नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. शासनाने एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे, त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुमचं नॉर्मलायझेशन आणि तुमची जी कट ऑफ पद्धत आहे किंवा तुमचे जे आता प्रश्नोत्तरे आहेत, तुमचे जे हरकती आहेत त्या संदर्भात पण महत्त्वाची अपडेट बघणार आहोत आणि तुमच्या निकाल संदर्भात पण आपण अतिशय इम्पॉर्टंट अशी अपडेट बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर समोर बघू शकता तुम्ही तलाठी भरती, ठीक आहे, चार तारखेची अपडेट आहे आताची. तर प्रसिद्धीपत्रक बघा मित्रांनो, इथं विषय बघा, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी पदभरतीच्या सन दोन हजार तेवीस बाबत शंका व हरकती इथं निस यांची सुधारणा दिलेली आहे. तर बघा, दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार तेवीस ते दिनांक आठ दहा दोन हजार तेवीस या कालावधीत परीक्षार्थ्यांनी परीक्षेच्या सत्तावन्न सर्व सत्रातील पाच हजार सातशे प्रश्नांची दोन हजार आठशे एकतीस प्रश्नांबाबत सोळा हजार दोनशे पाच शंका नि शंका उपस्थित केल्या आहेत. तर सदर शंका निरसन करण्याचे टी सी एस कंपनीकडून विषय व तज्ज्ञ समितीने दिनांक सहा बारा दोन हजार तेवीस रोजी प्रथम नऊ हजार बहात्तर शंका निरसन करून मान्य करून एकशे शेहेचाळीस प्रश्न उत्तरे दुरुस्त केले आहेत. त्यानंतर बघा, दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी दुपारी सॉरी इथं बघा मित्रांनो, पुन्हा पंच्याऐंशी ज्या शंका होत्या त्यांच्या निरसन केलेले आहे, त्यांचे प्रश्न सॉल्व केलेले आहेत. तर मित्रांनो, इथं बघा एकशे अठ्ठेचाळीस हरकती प्राप्त झाल्या होत्या, तर आता आणखी बारा हरकती शंका प्राप्त झाल्या आहेत. तर प्रश्न उत्तरांचे या पर्यायातून दुरुस्त करण्यात आले आहे. तर एकशे बघा एकशे एकोणपन्नास प्रश्नोत्तरे अंतरिम दुरुस्त यादी करण्यात आले आहे. तर मित्रांनो, याच्यात बघा याबाबतचा प्रश्ननिहाय दुरुस्ती माहिती खालीलप्रमाणे इथं देण्यात आलेली आहे. तर तुमचं लॉगिन वगैरे जे आहे, तुमचे सुधारित जे आहे ते सुधारित तुम्हाला तिथं तुमच्या खात्यावर तुम्हाला ते ऑनलाईन निकाल समजेल मित्रांनो. आणि बघा, शंका निरसन प्रक्रिया आता संपुष्टात आली आहे. यापूर्वी उपलब्ध करून दिलेल्या गुणांकन गुणांचे निरंकन सामान्यपणे प्रक्रिया सुरू असणार आहे. तर या परीक्षेचे गुणांकन व सामान्यीकरण नंतर प्राप्त अंतिम गुणवत्ता यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, जे सरिता नरके आहेत, राज्य बघा राज्य जमाबंदी आयुक्त जे आहेत, अतिरिक्त संचालक यांच्याकडून हे प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. आणि जे सरिता नरके आहेत, प्रभारी परीक्षा समन्वय समिती तथा त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट आपल्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.